घरी परतताना गाडीमध्ये रात्रीचा वेळ. गाडीच्या आत सौम्य भावनिक संगीत हळू आवाजात वाजत होतं. गाडीच्या हेडलाईट्समधून थोडकासा प्रकाश बाहेरचे दिवे गाडीवर उमटत होते. गाडीत शांतता होती. काव्या विराटच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली होती. स्नेहा आणि आदित्य पुढे सीटवर बसले होते. मागे पिहू आणि विराट शेजारी बसले आहेत. दोघंही खिडकीबाहेर पाहत असते. विराट हळू आवाजात, हलकासा स्मित हास्य करत, "आपण दोघं आता एका वेगळ्या प्रवासावर निघालोय. वाटच सुरू झालीय." पिहू त्याच्याकडे एक नजर टाकते. तिच्या डोळ्यात थोडंसं आश्चर्य आणि थोडंसं समाधान होतं. पिहू शांतपणे, थोड्या हसतमुख स्वरात, "आधी वाटत होतं की आयुष्य परत नव्याने सुरू होऊ शकत नाही. पण तू आहेस म्हणून कदाचित शक्य आहे." विराट तिच्याकडे बघतो. दोघांचं नजरेनं बोलणं सुरू होतं. विराट, "तुला अजूनही भीती वाटते का?" पिहू थोडा वेळ थांबून, "हो, पण ती भीती आता वेगळी आहे. तुला गमावण्याची भीती वाटते. आणि ही भावना पूर्वीपेक्षा वेगळी आहे." काव्याच्या चेहऱ्यावर प्रकाश येतो. ती झोपेतून हलकं डोळे उघडते आणि पिहू विराटकडे पाहते. ती काही बोलत नाही, फक्त एक हसणारी नजर टाकते आणि परत डोळे मिटते. विराट हळूच पिहूचा हात धरतो. दोघांचं हातात हात घट्ट होतं. त्या स्पर्शात सगळं बोललं जात होतं. पिहू हळू आवाजात, "हा नात्याचा प्रवास. मला वाटतं मी तयार आहे आता." दुसऱ्या दिवशी पिहूचं घर. सकाळची वेळ. खिडकीतून घरात येणारा मंद सूर्यप्रकाश. थोडंसं तणावदायक वातावरण होतं. पिहू आरशासमोर उभी होती. साध्या पांढऱ्या रंगाचा कॉटन कुर्ता घातलेला. केस अर्धवट ओले, मागे बांधलेले. ती आरशात स्वतःकडे शांतपणे पाहत उभी होती. तिच्या डोळ्यांत विचारांचे वादळ चालू होते. तेवढ्यात मागून तिची आई रागाने चालत येते. चेहऱ्यावर नेहमीचा टोचणारा भाव. आई तिरकस नजरेने टोचून बोलत, "आता तरी स्वतःकडे थोडं लक्ष दे. लग्न ठरलंय तुझं. लोक काय म्हणतील? इतकी साधी राहून काही उपयोग नाही. दुसऱ्याच्या संसारात जाणार आहेस. थोडी सजावटीचीसुद्धा गरज असते." पिहू तिच्याकडे फक्त बघते. तिच्या नजरेत शांत असंतोष होता. ती काहीच प्रत्युत्तर देत नाही. आई परत टोमणा मारते, "तुला फक्त शहाणपण दाखवायचं असतं. पण बाहेरच्या जगात लोक फक्त चेहरा आणि कपडेच बघतात. प्रेम वगैरे फक्त सिनेमात शोभतं." पिहू आता थोड्या ठाम स्वरात बोलते. आवाजात शांतता होती, पण स्पष्टपणा. पिहू, "आई, मी लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगायला शिकतेय आता." आई तिच्याकडे थेट न बघता नाकावर हात फिरवते. नाखुशीने मान हलवते आणि निघून जाते. तिचे पायांचे ठसे घरात अजूनही वजनासारखे वाटत होते.
त्यामागून स्नेहा दरवाजातून आत येते. हातात चहा होती. सगळं ऐकलेलं होतं तिनं. चेहऱ्यावर काळजी. स्नेहा हळू आवाजात, "तिला बदलणं अशक्य आहे पिहू. पण तू मात्र आता बदलतेस. आणि तो बदल खूप सुंदर आहे." पिहू एक हलकं स्मित हास्य करते. ती कपडे आवरते, केस मोकळे करते आणि आरशात स्वतःकडे नव्या नजरेने पाहते. एका नवीन प्रवासाच्या सुरुवातीसारखी. पिहू काहीतरी कामासाठी विराटच्या घरी आली होती आणि काव्याच्या हट्टामुळे ती तिथेच थांबली. काव्या आणि पिहू रात्री झोपण्याआधी. काव्याची खोली. रात्रीचा वेळ. सौम्य नाईट लॅम्पचा पिवळसर प्रकाश. संपूर्ण खोलीत एक शांत आणि उबदार वातावरण होतं. काव्या बेडवर झोपण्यासाठी तयार होती. तिने गुलाबी रंगाचा नाईट सूट घातलेला होता. तिचा टेडी बिअर हातात घेतलेला पिहू तिच्यासाठी पांघरूण घेत होती. काव्या उंदरासारख्या गोंडस आवाजात, "माझ्या आईच्या गोष्टीचं नाव आहे नवीन आई." पिहू हसून, "हो का? मग सांग बघू, काय आहे तिची कहाणी?" काव्या पांघरुणात शिरते. पिहू तिच्याजवळ बसते. काव्या तिचा हातात हात घेते. काव्या, "ती आई खूप गोड आहे. ती कधी ओरडत नाही. रोज माझ्या केसांत हात फिरवते आणि मला नवनवीन शिकवते." पिहूच्या डोळ्यांत पाणी येऊ लागतं, पण चेहऱ्यावर शांत हसू होतं. ती तिला हलकंसं पाठीवरून हात फिरवते. काव्या थोडं संकोचून, "आई म्हणजे पिहू, मी तुला आई म्हणायला लागले तर चालेल ना?" त्या क्षणी वेळ थांबतो. पिहू काही क्षण बोलत नाही. मग हळूहळू तिचं डोकं काव्याच्या कपाळावर टेकवत म्हणते. पिहू कातर आवाजात, "काव्या, या एका शब्दात माझं पूर्ण आयुष्य दडलं आहे. तू आई म्हणलीस ना, की वाटतं मी पुन्हा जन्म घेतलाय." काव्या डोळे मिटते. तिचा हात पिहूच्या हातात घट्ट धरलेला होता. दोघींचा श्वास एकाच लयीत चालत होता. तो क्षण खूप हलकासा पण खोलवर जाणारा होता. काव्या डोळे मिटून हळू आवाजात, "आई, तू ना माझं सगळं आहेस." पिहू डोळे मिटते. तिच्या गालावर एक अश्रू अलगद खाली येतो. पण तो अश्रू दुःखाचा नसतो. तो असतो नवे नाते स्वीकारण्याचा. आणि दिवा मंद होतो. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.